सर्वात प्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. आपण जी नित्यदिनी देवपूजा वंदन करतो त्या पाषाणाच्या विशेषांना विविध आकार असतात. ते आकार असण्याचे कारण काय? असे आकार असण्यामागे हेतू काय? देवपूजा वंदन करीत असताना ती विशिष्ट क्रमानेच का वंदन करतात? तो क्रम कसा? याविषयी सविस्तर माहिती ऐकूया, पाहूया. देवपूजा वंदन करत असताना प्रथम ओटे, माळी, भवरी, क्षेवन, पान, कळशी, खांब, काष्ठ, प्रसाद, वस्त्रप्रसाद, माचळी, मूर्ती अशा क्रमाने वंदन करावे. आता देवपूजेत असलेले विविध आकाराचे विशेषाची माहिती पुढीलप्रमाणे ऐकूया. ओटे. देवपूजेच्या पेटीत एक किंवा दोन ओटे असतात. त्यांचे कारण पूर्वी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा निवास बहुतेक प्राचीन मठ मंदिरात होत असे. तेव्हा स्वामी मठात असताना ओट्यावर स्वामींचे शयनासन होत असे. ती आठवण वंदन करताना व्हावी, त्यानिमित्ताने ओट्याशी संबंधित लीळा आठवावी म्हणून पेटीतील विशेषाला ओट्याचा आकार दिला. माळी. पूर्वी स्वामींचा त्रिकाळ पूजा अवसर होत असे. पूजेसाठी फुलांचा वापर करण्यात येत असे. फुलांच्या भोवती पाकळ्या असतात, त्याप्रमाणेच माळीत सुद्धा पाकळ्याप्रमाणे विशेष असतात. स्वामींच्या गळ्यात पूजा अवसराच्या वेळी फुलांची माळ घातलेली असे. जेव्हा जेव्हा बाईसा स्वामींची पूजा करायच्या तेव्हा तेव्हा फुलांच्या हारांनी पूजा करीत. ते स्मरण आठवण व्हावी म्हणून संबंधित पाषाणाला माळीचा आकार देण्यात आला. पेटीत माळी एकूण पाच किंवा सात असतात. भोवरी. स्वामींची नित्यदिनी मोकळ्या फुलांनी भक्तजन पूजा करीत असत. त्याचे स्मरण आठवण व्हावी म्हणून विशेषास फुलांचा आकार देण्यात आला. त्यास भोवरी म्हणतात. ही भोवरी फुलांच्या आकाराप्रमाणे असते. फुलांच्या मध्यभागी, ज्याला पाकळ्या जोडलेल्या असतात, पसरट, घट्ट व आकाराने गोल भाग असतो. त्यातच भोवरीमध्ये मोठा विशेष व आजूबाजूला फुलांच्या पाकळ्याप्रमाणे छोटे छोटे विशेष असतात, म्हणून त्यास भोवरी म्हणतात. देवपूजेच्या पेटीत भोवरी एकूण दोन असतात. शेवण. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी ज्या ओट्यावर बसत त्यांच्यावर दोन किंवा चार गोल अशा लोड असत. तेव्हा जेव्हा स्वामी पदासनी बसल्यावर डाव्या व उजव्या बाजूस चार उशा असत म्हणून गोल विशेष तयार करण्यात आले. त्यास क्षेवन म्हणतात. देवपूजेचे पेटीत एकूण दोन शेवण असतात. पान. श्री स्वामींचे वास्तव्य ज्या मठात अथवा देवळात असे त्या देवळाच्या खांबाच्या वरील बाजूस पाषाणाच्या छताच्या जोडणीच्या ठिकाणी पानाकृती उथळे असत किंवा स्वामी पान खात असत हा विचार समोर ठेवून पानाकृती विशेष तयार केले, त्यास पान असे म्हणतात. देवपूजेच्या पेटीत पानाची संख्या दोन असते. कळशी.
श्री स्वामी जेव्हा ओट्यावर बसत तेव्हा स्वामींना टेकण्यासाठी तक्या असे म्हणून किंवा देवळास कळस असतो म्हणून त्या आकृतीचे विशेष तयार केले, त्यास कळशी हे नाव दिले. देवपूजेच्या पेटीत कळसा कळशा एकूण दोन असतात. खांब. श्री स्वामींचा निवास बहुतकरून मठात असे. त्या मठाचा मठाच्या चौकात स्वामी असत. चौकाच्या चारही बाजूस पाषाणाचे चार खांब असत. तेही बहुधा संबंधित असत. याचे स्मरण व्हावे, आठवण व्हावी म्हणून पाषाणाचा खांबाचा आकार देण्यात देण्यात आला. देवपूजेच्या पेटीत खांबाची संख्या चार असते, परंतु अलीकडे दोनच संख्या दिसते. काष्ट. भक्तजनांनी स्वामींना बसण्यासाठी जे पाट चौरंग दिले अथवा स्वामींनी ज्या ज्या लाकडी वस्तूंना स्पर्श केले त्यास काष्टाचे विशेष म्हणतात. त्या काष्टाला वरीलप्रमाणेच ओटा, खांब, गाठा, लाकडी मोठ्या मण्याची माळ, गाठी, कष्टाच्या काष्टाच्या मण्याची माळ, काष्टाचे पात्र, त्याला पात्रुली असे म्हणतात. काही ठिकाणी मंदिराचे प्रतीक म्हणून काष्टाचे महाल म्हणजे मंदिराच्या आकाराप्रमाणे ही देवपूजा बनवली आहे. याचा हेतू एकच की त्या अनुषंगाने तत्संबंधित परमेश्वरीय लीळांची आठवण व्हावी. प्रसाद. वस्त्रप्रसाद. श्री गोविंद प्रभू बाबा व श्री चक्रधर स्वामी यांनी प्रसन्न होऊन दिलेले वस्त्र किंवा रेशमी लोकरी स्तुती वस्त्र जे परमेश्वराच्या उपयोगी गेले ते वस्त्रप्रसाद. परमेश्वराचे स्मरण म्हणून देवपूजेत वस्त्रप्रसाद असतात. माचोळी. श्री गोविंद प्रभू बाबा ज्या बाजेवर शयन करीत त्या बाजेचे माचवे म्हणजेच बाजेचे चार पाय कातरून त्यांचे लहान लहान तुकडे त्यास चौकोनी आकार दिला व त्या काष्टाच्या पुढील बाजूस लहान लहान पानाकृती विशेष जोडून कमानीच्या आकृतीची प्रभावळ तयार केली, त्यास माचोळी असे म्हणतात. माचव्याच्या पुठ्ठ्याचे तयार केले म्हणून त्यास माचोळी असे नाव देण्यात आले. यास असा आकार का दिला? कारण श्री गोविंद प्रभूंचे बाजेवर शयन होत असे अथवा श्री चक्रधर स्वामी ओट्यावर बसून मागील भागास टेकत, ह्या दृष्टिकोन समोर ठेवून माचव्यांच्या पुठ्ठ्याचा ओटा मानण्यात आला आणि त्यास कामणीच्या आकृतीची प्रभावळ असते, तो तकया आहे असे समजून तसा आकार दिला. देवपूजेच्या पेटीत माचोळी एक असते. मूर्ती. महानुभावांनी आपल्या उपस्थ देवतेची, ईश्वराची आठवण व्हावी म्हणून त्यास श्रीकृष्ण, श्री दत्तात्रय प्रभूंच्या मूर्ती तयार केल्या. देवपूजेच्या पेटीत मूर्त एक असते. अशा प्रकारे महानुभावांच्या पेटीभर देवपूजा असते. ही देव देवपूजा वंदन करण्याची पद्धत ठराविक क्रमानेच असते. प्रथम ओटे, मग माळी, भोवरी, क्षेवन, कळशी, खांब, पान, वस्त्र, प्रसाद, माचोळी, शेवटी मृ मूर्तीला वंदन करतात. वरील संपूर्ण माहिती वंदन या पुस्तकातून संकलित केलेली आहे. अशा वरील देवपूजा वंदनातील सर्व ईश्वर संबंधित पाषाण व वस्त्रप्रसादासी माझे दंडवत प्रणाम. लिहिण्यात काही दोष असेल तर क्षमस्व. तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. दंडवत प्रणाम. धन्यवाद.